विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. आपल्या Dnyan Mentor Milind Padewar या यूट्यूब चॅनलमध्ये मी सहाय्यक प्राध्यापक Milind Padewar तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आज पुन्हा एक नवीन आणि अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ तुम्हा सर्वांसाठी घेऊन आलो आहे. जो व्हिडिओ आहे PhD fellowship संदर्भातला. हो मित्रांनो, जे विद्यार्थी संशोधन करत आहे, जे विद्यार्थी PhD करत आहे, जे विद्यार्थी समाजातील एका प्रश्नावर काम करून समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न करत आहेत, तर अशा विद्यार्थ्यांना आर्थिक सहाय्य करण्यासाठी महाराष्ट्रातील विविध संस्था ज्या सरकारच्या आधिपत्याखाली काम करतात, तर या संस्था विद्यार्थ्यांना शैक्षणिक संधी आणि आर्थिक मदत देण्याचा प्रयत्न करत असतात. समाजातील SC प्रवर्गातील विद्यार्थ्यांना BARTI doctor Babasaheb Ambedkar research training institute ही संस्था कार्यरत आहे. समाजातील मराठा, कुणबी मराठा या प्रवर्गातील विद्यार्थ्यांना आर्थिक आणि शैक्षणिक संधी उपलब्ध व्हाव्यात आणि आर्थिक मदत मिळावी याच्यासाठी Sarathi Chhatrapati Shahu Maharaj research training institute ही संस्था कार्यरत आहे. त्याच पद्धतीने OBC, VJNT किंवा इतर मागास जे वर्ग आहेत तर ह्या विद्यार्थ्यांसाठी महाज्योती ही संस्था कार्यरत आहे. आणि आदिवासी समाजातील विद्यार्थ्यांना शैक्षणिक आणि आर्थिक साहित्य किंवा आर्थिक मदत मिळावी याच्यासाठी आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्था कार्यरत आहे. मित्रांनो, आज आपण PhD fellowship संदर्भात चर्चा करणार आहोत. याच्या आधी सारथी, बार्टी, महाज्योती आणि TRTI यांनी एक कॉमन CET विद्यार्थ्यांसाठी मागच्या वर्षी रन केली होती, ज्याच्यामध्ये विद्यार्थ्यांचा खूप मोठा गदारोळ जो आहे तो निर्माण झाला होता. एक मोठी संभ्रम अवस्था निर्माण झाली होती आणि त्याच्यानंतर पूर्ण वर्षभरामध्ये कुठलीही ॲक्टिव्हिटी बार्टी, सारथी, महाज्योती किंवा TRTI यांच्यामध्ये घडलेली नव्हती. खूप विद्यार्थ्यांचे PhD फेलोशिपचे जे काही प्रकरणं आहेत ते पेंडिंग आहेत, म्हणजे सरकारकडून त्याच्यामध्ये काही खुलासा किंवा पुढची स्टेप होत नाही, त्याच्यामुळे विद्यार्थ्यांना फेलोशिप मिळत नाही. खूप विद्यार्थी आहेत ती चारही प्रवर्गातील हे सर्व सरकारच्या निर्णयाकडे आतुरतेने वाट पाहत आहेत की सरकार लवकर काहीतरी डिसिजन देईल आणि PhDची फेलोशिप लवकर मिळून आम्ही संशोधनाला सुरुवात करू, कारण फीजसुद्धा खूप जास्त आहे आणि ती भरणं विद्यार्थ्यांना झेपत नाही. तर मित्रांनो, आता आज आपण ज्या विषयावर चर्चा करणार आहोत हे आहे आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्था म्हणजे TRTIच्या माध्यमातून ST कॅटेगरीतील विद्यार्थ्यांना PhD fellowship मिळणार आहे. तर मित्रांनो, एक लक्षात घ्या आत्ता 29 जानेवारी 2025 रोजी TRTIसाठी ही ॲडव्हर्टाईज त्यांनी पब्लिश केलेली आहे. याचा अर्थ असा आहे की बार्टी, सारथी आणि महाज्योती यांच्या ॲडव्हर्टाईजसुद्धा लवकरच येतील आणि एक पॉझिटिव्ह निर्णय जो आहे तो निर्णय तुम्हाला याच्यातून बघायला मिळू शकेल. तर मित्रांनो, आता आपण TRTI किंवा आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्था यांच्याबद्दल माहिती घेऊयात की या योजनेच्या अंतर्गत कुठला विद्यार्थी इलिजिबल आहे, त्याची काय पात्रता लागणार आहे, त्याच्याकडे कुठले डॉक्युमेंट असले पाहिजे, निवड प्रक्रिया कशी होणार आहे, किती विद्यार्थ्यांची होणार आहे, त्यानंतर चाळणी परीक्षा होणार का, फेलोशिप किती अमाऊंट मिळणार आहे, कशी मिळणार आहे, या सर्व विषयांवर आजच्या या व्हिडिओमध्ये सविस्तर अशी आपण चर्चा करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, जे सर्क्युलर, जे ऑर्डिनन्स आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्थेने त्यांच्या वेबसाईटला दिलेलं आहे, त्या सर्क्युलरनुसार काय अटी आणि शर्ती या दिलेल्या आहेत या संस्थेने, ते आपण थोडक्यात बघण्याचा प्रयत्न करूया. सगळ्यात पहिली अट अशी आहे की विद्यार्थी हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असला पाहिजे. दुसरी अट अशी आहे की विद्यार्थी हा आदिवासी जमाती या प्रवर्गातील तो असावा. तिसरी अट आहे की त्या विद्यार्थ्यांकडे आदिवासी जमातीचं सर्टिफिकेट म्हणजे कास्ट सर्टिफिकेट जे आहे ते असणं आवश्यक आहे. त्याच पद्धतीने पुढचा क्रायटेरिया असा आहे की त्या विद्यार्थ्याकडे अनुसूचित जमातीचं जे कास्ट व्हॅलिडिटी आहे ते प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्र जे आहे ते त्याच्याकडे असलं पाहिजे. पुढचा क्रायटेरिया त्यांनी सांगितलेला आहे की त्या विद्यार्थ्यांचं PhDसाठी कन्फर्म ॲडमिशन जे आहे हे आर्थिक वर्ष 2024-25च्या दरम्यान असलं पाहिजे. आता मित्रांनो, याच्यामध्ये एक लक्षात घ्या, याच्यामध्ये त्यांनी आर्थिक वर्ष म्हटलं आहे, मग आपलं फायनान्शियल इयर जे आहे हे 1 एप्रिल रोजी सुरू होतं तर 31 मार्चपर्यंत. म्हणजे आता जर त्यांनी आर्थिक वर्ष इथे म्हटलं आहे तर 1 एप्रिल 2024 ते 31 मार्च 2025च्या दरम्यान इथपर्यंत ज्या विद्यार्थ्यांचे रजिस्ट्रेशन झालेले आहेत तर असे विद्यार्थी या PhD फेलोशिपसाठी रजिस्टर्ड होऊ शकतात किंवा फॉर्म भरू शकतात. ओके, एक आर्थिक वर्ष त्यांनी जे दिलेले आहे त्यानुसार मी तुम्हाला स्पष्टीकरण देतोय. बाकी तुमच्या मनात जर काही प्रश्न असतील तर ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. पुढचा क्रायटेरिया त्यांनी सांगितलेला आहे की कुटुंबाचं एकूण वार्षिक उत्पन्न हे 8 लाखापेक्षा कमी असलं पाहिजे. ज्या विद्यार्थ्यांच्या पालकांचं उत्पन्न 8 लाखापेक्षा जास्त असेल तर असे विद्यार्थी इलिजिबल नाही आहेत. ओके, विद्यार्थी जर आदिम जमाती प्रवर्गातील असेल तर या विद्यार्थ्यांना प्राधान्य दिलं जाईल असं ही संस्था सांगत आहे. ओके, याच्यामध्ये पण 30% जागा या महिलांसाठी राखीव आहेत. मग आता जागा आहेत 200, 200पैकी 30% जागा म्हणजे 60 जागा या महिलांसाठी राखीव आहे किंवा मुलींसाठी राखीव आहे. त्याच्यानंतर 4% जागा या दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी राखीव असणार आहे. ओके, ह्या योजना कालावधीत म्हणजे ज्यावेळेस तुमचं PhD फेलोशिपसाठी नोंदणी होईल किंवा तुम्हाला प्रमाणपत्र मिळेल आणि तुम्हाला फेलोशिप सुरू होईल, तर या कालावधीमध्ये PhDसाठी तुमचं अटेंडन्स जे आहे 75% असणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे. ओके, त्याच्यानंतर PhD registration झालेल्या तारखेपासून तुम्हाला फेलोशिपची रक्कम जी आहे ती सुरू होणार आहे. मग याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की मॅक्झिमम 5 वर्ष तुम्हाला PhDची फेलोशिप जी आहे किंवा आधी छात्रवृत्ती जी आहे ती तुम्हाला मिळणार आहे. ओके, अर्ज करण्याची तारीख जी आहे सुरुवात ही आहे 29 जानेवारी 2025, तर शेवटची तारीख असणार आहे 7 मार्च 2025पर्यंत. ओके, आता याच्यामध्ये पण त्यांनी सांगितलेलं आहे की अर्ज भरल्यानंतर त्याची जी प्रिंट आहे ती प्रिंट आणि सपोर्टिंग जे जे डॉक्युमेंट्स आहेत हे सगळे डॉक्युमेंट्स तुम्हाला दिनांक 13 मार्च 2025पर्यंत आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्था पुणे यांना पोस्टद्वारे किंवा समक्ष त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला हे सर्व डॉक्युमेंट आणि अर्जाची प्रिंट ही द्यायची आहे किंवा जमा करायची आहे. आता फेलोशिप तुम्हाला कशी मिळणार आहे, किती मिळणार आहे, तर बघा सुरुवातीचे 2 वर्ष म्हणजे रजिस्ट्रेशन झाल्यापासून पुढचे 2 वर्ष तुम्हाला ज्युनियर रिसर्च फेलोशिप ज्याला JRF असं आपण म्हणतो ती असणार आहे 37,000 पर मंथ. दर महिन्याला तुम्हाला 37,000 रुपये ही फेलोशिप मिळणार आहे पुढचे 2 वर्ष. ओके, आणि तुम्ही जर सॅटिस्फॅक्टरी रिपोर्ट जमा केला म्हणजे प्रोग्रेस रिपोर्ट व्यवस्थित जमा केले ज्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम नाही आणि हे बघून जर कमिटी समाधान झाली, कमिटीचे समाधान झाले तर तुम्हाला पुढचे 3 वर्ष जी आहे तुम्हाला SRF म्हणजे सिनियर रिसर्च फेलोशिप ही मिळणार आहे. ती असणार आहे 42,000 पर मंथ म्हणजे 42,000 रुपये दर महिन्याला तुम्हाला ही फेलोशिप मिळणार आहे पुढील 3 वर्ष. ओके, याच्या व्यतिरिक्त तुम्हाला आकस्मिक खर्चसुद्धा आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्था देणार आहे. जर तुम्ही कला, वाणिज्य, व्यवस्थापन, भाषा किंवा सामाजिक शास्त्र या विषयामधून PhD करणार असाल तर तुम्हाला दर वर्षाला 20,500 एवढी रक्कम ही आकस्मिक खर्च म्हणून दिला जाणार आहे.
त्याच पद्धतीने जर तुम्ही विज्ञान, अभियांत्रिकी, वैद्यकशास्त्र या विषयातून PhD करत असाल तर तुम्हाला दर वर्षाला 25,000 रुपये आकस्मिक खर्च दिला जाणार आहे. ओके, आता पुढचे एक क्रायटेरिया आपण बघूया की कुठल्या कारणास्तव PhDची फेलोशिप बंद होऊ शकते. तर याने 3 क्रायटेरिया इथे दिलेले आहेत. जर विद्यार्थ्यांनी PhDचे रजिस्ट्रेशन केल्यापासून आणि फेलोशिपची रक्कम सुरू झाल्यापासून तुम्ही जर कुठे नोकरी केली किंवा व्यवसाय सुरू केला आणि असं निदर्शनास जर संस्थेला कळालं तर त्यावेळेस तुमची फेलोशिप बंद केली जाईल. ज्यावेळेस फेलोशिप चालू आहे परंतु तुम्हाला चांगली नोकरी लागली, परमनंट नोकरी लागली किंवा मध्येच तुम्हाला व्यवसाय सुरू करण्याची इच्छा झाली आणि फेलोशिप बंद करण्याचा अर्ज तुम्ही संस्थेला केला तर त्यावेळेस तुमची फेलोशिप बंद करण्यात येईल. ओके, त्यानंतर इतर कुठल्या फेलोशिपचा लाभ जर तुम्ही घेत आहेत असं निदर्शनास आलं तर त्यावेळेस देखील तुमची फेलोशिप बंद केली जाऊ शकते. विद्यार्थी मित्रांनो, आता डॉक्युमेंट आपल्याला काय लागणार आहेत, काय तुम्हाला डॉक्युमेंट जमा करायचे आहे, काय तुम्हाला अपलोड करायचं आहे ते आपण थोडक्यात बघण्याचा प्रयत्न करूया. तर अर्जाचा नमुना तुम्हाला वेबसाईटला आहे, तो तुम्ही भरायचा आहे, म्हणजे ऑनलाईन त्याची प्रिंट तुम्हाला काढायची, ही एक आपल्याला लागणार आहे. त्याच्यानंतर हमीपत्र आहे, हमीपत्र वेबसाईटवर आहे, आपण ते डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंकसुद्धा देणार आहोत, तिथून तुम्हाला ते डाउनलोड करता येणार आहे. ओके, त्याच्यानंतर Aadhaar card, PAN card, domicile, caste certificate, caste validity, income certificate, त्यानंतर 10वीचं मार्कशीट आणि पासिंग सर्टिफिकेट, 12वीचं मार्कशीट आणि पासिंग सर्टिफिकेट, ग्रॅज्युएशनचं मार्कशीट आणि कॉन्व्होकेशन डिग्री, त्याच्यानंतर पोस्ट ग्रॅज्युएशनचं मार्कशीट आणि कॉन्व्होकेशन डिग्री, त्यानंतर जर तुम्ही नेट सेट असाल तर त्याचं प्रमाणपत्र, PhD ॲडमिशनची रिसीट जी आहे, ज्याची फी तुम्ही कॉलेजला भरली असेल किंवा संशोधन केंद्राला भरली असेल त्याची फीज रिसीट लागणार आहे. त्याच्यानंतर गाईडचं अलॉटमेंट लेटर जे आहे ते तुम्हाला लागणार आहे. असे वेगवेगळे डॉक्युमेंट जे आहे ते डॉक्युमेंट तुम्हाला त्या ठिकाणी न्यायचे आहे. त्याच्यानंतर गाईड ॲक्सेप्टन्स लेटर, गाईडने तुम्हाला ॲक्सेप्ट केल्याबद्दल जे ॲक्सेप्टन्स लेटर मिळतं ते लेटर तुम्हाला लागणार आहे. RRC किंवा RACकडून जे विषय मान्यतेचं पत्र आहे तर हे पत्र तुम्हाला लागणार आहे. त्याच्यानंतर PhDसाठी तुमचं ॲडमिशन कन्फर्म झालं आहे याचं कन्फर्मेशन लेटरसुद्धा तुम्हाला या ठिकाणी लागणार आहे. त्यानंतर रिसर्च सेंटर जॉईनिंग लेटर, ज्यावेळेस तुम्ही रिसर्च सेंटर PhDसाठी जॉईन करता तर त्याचं एक लेटर रिसर्च सेंटर तुम्हाला प्रोव्हाइड करतं, तर ते लेटरसुद्धा तुम्हाला लागणार आहे.
त्याच्यानंतर केंद्र प्रमुख संयुक्त प्रमाणपत्र, केंद्र प्रमुखाचं एक संयुक्तिक प्रमाणपत्र आहे, तर हे प्रमाणपत्र तुम्हाला लागणार आहे. जर एखादा विद्यार्थी हँडिकॅप असेल किंवा दिव्यांग असेल तर दिव्यांगाचं प्रमाणपत्र त्या विद्यार्थ्याला लागणार आहे. जर एखादी महिला किंवा मुलगी लग्न झाल्यामुळे तिच्या नावात बदल झाला असेल तर नावात बदल झाल्याचं प्रमाणपत्रसुद्धा तिला लागणार आहे. ओके, त्याच्यानंतर कुठल्याही संस्थेची किंवा कोणतीही शिष्यवृत्ती घेत नाही याचं हमीपत्र किंवा कुठलीही शिष्यवृत्ती न मिळाल्याचे प्रमाणपत्र हे देखील तुम्हाला लागणार आहे. आणि रिसर्च सेंटर अलॉटमेंट इतकं तुम्हाला सोबत न्यायचं आहे. त्याच पद्धतीने रिसर्च प्रपोजल किंवा सिनॉप्सिस एवढे डॉक्युमेंट तुम्हाला न्यायचे आहे. मित्रांनो, एक छोटीशी टिप संस्थेने तुम्हाला दिलेली आहे की डॉक्युमेंट अपलोड करताना जिथे जे डॉक्युमेंट सांगितलेलं आहे तिथे तेच व्यवस्थित त्यांनी जी साईज सांगितलेली आहे त्या साईजमध्येच व्यवस्थित फॉर्मॅटमध्ये तुम्हाला ते अपलोड करायचं आहे. कारण एकदा तुम्ही डॉक्युमेंट अपलोड केलं की ते पुन्हा डॉक्युमेंट बदलता येणार नाही किंवा काढून टाकता येणार नाही. तर अशा अतिशय महत्त्वाच्या ज्या सूचना आहेत त्या तुम्हाला आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्था यांनी दिलेल्या आहेत. मित्रांनो, लिंक जी आहे लिंकसुद्धा तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. त्याच पद्धतीने जर कोणत्या विद्यार्थ्याला फॉर्म भरताना अडचण येत आहे असेल तर अशा विद्यार्थ्यांना फॉर्म भरून देण्याची सुविधा देखील आपण काही दिवसापासून सुरू केलेली आहे. तर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर देतो, त्या नंबरवर तुम्ही मेसेज करू शकता किंवा तुम्ही डॉक्युमेंट पाठवू शकता आणि हा फॉर्म भरू शकणार आहात. फॉर्म भरण्यासाठी माझी वाईफच आहे, ती तुम्हाला व्यवस्थित फॉर्म भरून देईल. ते सर्व फॉर्म मी चेक करतो आणि चेक केल्यानंतर त्याचं कन्फर्मेशन झाल्यानंतर तुम्हाला ते व्हॉट्सअपवर त्याची प्रिंट पाठवली जाते. अगदी विश्वासानं आणि सायबर कॅफेमध्ये जी काही फीज लागत असेल, जेवढे काही पैसे लागत असेल त्याच्या अतिशय कमी प्रमाणात, कमी पैशात विद्यार्थ्यांची जाणीव असून आपण हे सुरू केलेलं आहे आणि कमी पैशामध्ये विद्यार्थ्यांना हे फॉर्म भरून देण्याची सुविधा देखील सुरू केलेली आहे. तर मित्रांनो, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी फॉर्म भरा आणि या PhD फेलोशिपचा लाभ घ्या. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.